माझा या खुनाशी काहीही संबंध नाही, मी खंडणी मागितली नाही, मी निर्दोष आहे, असा अर्ज वाल्मिक कराडने आज न्यायालयात केला आहे. यावर संतोष देशमुख गटाचे वकील उज्ज्वल निकम काय म्हणाले, आजच्या सुनावणी सत्रात नेमकं काय घडलं आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुढील सुनावणी कधी होणार, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. महाराष्ट्राला हादरवून टाकणारे बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीत सरकारी विशेष वकिलांकडून काही कागदपत्रे आणि व्हिडिओ न्यायालयात सादर करण्यात आले. पण हा व्हिडिओ प्रसिद्ध झाला तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, असं संतोष देशमुख गटाचे ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांनी म्हटलं आहे. पुढे उज्ज्वल निकम म्हणतात की आजच्या सुनावणीत आरोपीची चल अचल संपत्ती जप्त करावी असा अर्ज कोर्टात सादर केला आहे. त्यावर वाल्मिककडून खुलासा दाखल करण्यात आला नाही. यानंतर यावर रीतसर कारवाई केली जाईल. वाल्मिक कराडने कोर्टात अर्ज दाखल केला असून मी खून केला नाही, मी खंडणी मागितली नाही, मी निर्दोष आहे असा केविलवाणा प्रयत्न केलाय असं दिसून येत आहे. तसेच सीआयडीने काही महत्त्वाची कागदपत्रे गोळा केली आहेत. कराड सोबत इतर आरोपींच्या संपत्तीची चौकशी सुरू आहे. पुढील तपास सुरू असल्याने तपास पूर्ण झाल्यावर संपत्तीबाबत निर्णय घेतला जाईल. मकोका कायद्याअंतर्गत कराडची संपत्ती जप्त करण्याचा अर्ज आम्ही केला आहे. कोर्टात पुरावे नोंदवले जातील असं वकील उज्ज्वल निकम यांनी म्हटलं आहे. तर या प्रकरणाची पुढील सुनावणी ही येत्या चोवीस तारखेला केली जाणार आहे.